वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा हे संकटहर्ता आहेत आणि त्यांची आराधना केल्याने जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. आपली जन्मतारीख आपल्या जीवनावर मोठा प्रभाव टाकत असते, परंतु जर आपण आपल्या जन्मतारखेनुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही उपाय केले तर गणपती बाप्पाचा आशीर्वाद लवकर मिळण्याची शक्यता अधिक असते. आणि म्हणूनच आज आपण जन्मतारखेप्रमाणे कोणी कोणता उपाय करायला हवा याची माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक विशेष टोटका देखील सांगणार आहे, जो कोणत्याही तारखेला जन्मलेल्या व्यक्तीला उपयुक्त ठरू शकतो. आपण 1 तारखेपासून 9 तारखेपर्यंत जन्मलेल्या व्यक्तींसाठी उपाय पाहूया. 1, 10, 19, 28 या तारखेस जन्मलेले लोक ज्यांचा मुलांक 1 आहे त्यांच्यावर सूर्यग्रहाचा प्रभाव असतो. या व्यक्तींनी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तांदळाचा लाडू गणपतीला अर्पण करावा. सकाळी उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यावे आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा 11 वेळा जप करावा. 2, 11, 20 आणि 29 तारखेस जन्मलेले लोक ज्यांचा मुलांक 2 आहे त्यांच्यावर चंद्रग्रहाचा प्रभाव असतो. या मुलांकाच्या व्यक्तींनी संकष्टी चतुर्थीला गणपतीला गव्हाच्या लाडवाचा नैवेद्य दाखवावा. तसेच चांदीच्या गणपतीची पूजा करावी आणि चंद्रदर्शन केल्यानंतर दुधाचा उपाय करावा आणि ओम सोमाय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करावा. 3, 12, 21, 30 या तारखेस जन्मलेले लोक ज्यांचा मुलांक 3 आहे त्यांच्यावर गुरुग्रहाचा प्रभाव असतो. या व्यक्तींनी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हरभऱ्याच्या डाळीचा नैवेद्य गणपतीला अर्पण करावा. तसेच या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे आणि ओम ब्रूम बृहस्पतये नमः या मंत्राचा 21 वेळा जप करावा. 4, 13, 22, 31 या तारखेस जन्मलेले लोक ज्यांचा मुलांक 4 आहे त्यांच्यावर राहू ग्रहाचा प्रभाव असतो. या व्यक्तींनी चतुर्थीच्या दिवशी गणपतीला उडदाच्या डाळीचे लाडू अर्पण करावे. त्याचबरोबर काळे तीळ दान करावे आणि दररोज बाप्पाला दुर्वा अर्पण कराव्या. तसेच 18 वेळा ओम राहवे नमः या मंत्राचा जप करावा. 5, 14, 23 या तारखेस जन्मलेले लोक ज्यांचा मुलांक 5 आहे त्यांच्यावर बुध ग्रहाचा प्रभाव असतो. या व्यक्तींनी संकष्टी चतुर्थीला गणपतीला मूग डाळीच्या लाडवाचा नैवेद्य दाखवावा. त्याचबरोबर तुळशीजवळ दिवा लावावा आणि 11 वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा. तसेच व्यवसायात यश मिळवण्यासाठी हिरव्या रंगाचे वस्त्र गणपतीला अर्पण करावे.
6, 15, 24 या तारखेस जन्मलेले लोक ज्यांचा मुलांक 6 आहे त्यांच्यावर शुक्र ग्रहाचा प्रभाव असतो. या व्यक्तींनी संकष्टी चतुर्थीला गणपतीला सफरचंद किंवा गुळाच्या लाडवाचा नैवेद्य दाखवावा. सौंदर्य आणि समृद्धीसाठी ओम शुक्राय नमः या मंत्राचा 27 वेळा जप करावा. तसेच गुलाबी किंवा पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. 7, 16, 25 या तारखेस जन्मलेले लोक ज्यांचा मुलांक 7 आहे त्यांच्यावर केतू ग्रहाचा प्रभाव असतो. या व्यक्तींनी संकष्टी चतुर्थीला गणपतीला नारळ आणि गूळ अर्पण करावा. तसेच घरात गंधराज किंवा चमेलीच्या सुवासिक फुलांनी पूजा करावी आणि ओम केतवे नमः या मंत्राचा 11 वेळा जप करावा. 8, 17, 26 या तारखेस जन्मलेले लोक ज्यांचा मुलांक 8 आहे त्यांच्यावर शनी ग्रहाचा प्रभाव असतो. या व्यक्तींनी संकष्टी चतुर्थीला गणपतीला तिळगुळ अर्पण करावा. तसेच शनिवारी गरजू लोकांना अन्नदान करावे आणि 23 वेळा ओम शम शैनेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. 9, 18, 27 या तारखेस जन्मलेले लोक ज्यांचा मुलांक 9 आहे त्यांच्यावर मंगळ ग्रहाचा प्रभाव असतो. या व्यक्तींनी संकष्टी चतुर्थीला गणपतीला लाल फुलं आणि मोदक अर्पण करावे. तसेच आपल्या मोठ्या भावाची पूजा करावी आणि आशीर्वाद घ्यावा. त्याशिवाय ओम अंगारकाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करावा. हे झाले त्या त्या मुलांकानुसारचे उपाय. आता आपण जाणून घेऊया असे काही उपाय जे कोणत्याही मुलांकाच्या व्यक्तीने केले तरीही चालू शकतात. संकष्टी चतुर्थीच्या रात्री गणेश अथर्वशीर्षाचे पठण करावे. चंद्रदर्शन करून त्यानंतर दुधाचा नैवेद्य दाखवून दुधात साखर टाकून ते प्यावे. तसेच गणपतीला 21 दुर्वांचे जुडे अर्पण करावे. लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र गणपतीला वहावे आणि बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर गरिबांना अन्नदान करावे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या जन्मतारखेनुसार या उपायांचा अवलंब करावा. गणपती बाप्पाची कृपा आपल्यावर नक्कीच राहील. तुमची जन्मतारीख आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला कशा प्रकारचे बदल जाणवले आहेत हे उपाय केल्यानंतर तेही आम्हाला कमेंट करून सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.